गोरगरीब रुग्णांना खासगी आणि शासकीय रुग्णालयांमध्ये उच्च दर्जाचे आणि मोफत उपचार मिळावेत यासाठी महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेचा लाभ मिळावा यासाठी रुग्णालयांकडून शिधापत्रिका अथवा शिधावाटप कार्यालयातून दाखला घेणं आवश्यक आहे. हा दाखला घेण्यासाठी रुग्णांच्या नातेवाईकांना उंबरठे झिजवावे लागू नयेत यासाठी ठाणे शिधावाटप विभाग सरसावलाय. वैद्यकीय उपचारासाठी आवश्यक दाखल्यासाठी रुग्णांच्या नातेवाईकांनी अर्ज केल्यास तात्काळ त्यांना दाखले देण्यात येत आहेत. त्यानुसार मागील 8 महिन्यात 168 जणांना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं असल्याची माहिती शिधावाटप विभागानं दिली. अनेकदा गोरगरीब रुग्णांना आकस्मिक उद्भवणारे आजार, हृदयविकार, किडनी विकार, कॅन्सर, हाडांच्या शस्त्रक्रिया इत्यादी दुर्धर आजारांवर उपचारासाठी होणारा खर्च हा न पेलवणारा असतो. त्यामुळे योग्य उपचारांअभावी रुग्णांचा मृत्यू होतो. ही बाब लक्षात घेऊन शासनानं गोरगरीब जनतेला उत्तम आणि चांगली आरोग्यसेवा मिळावी यासाठी शासन स्तरावर विविध योजना राबवण्यात येत आहेत. त्यानुसार महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेअंतर्गत अनेक दुर्धर आजारांवर मोफत आणि उच्च दर्जाचे उपचार रुग्णांना मिळत आहेत. त्यामुळे ही योजना रुग्णांसाठी वरदान ठरते. असं असलं तरी अनेकदा रुग्णांच्या नातेवाईकांकडे सरकारी अथवा खाजगी रुग्णालयांकडून शिधापत्रिकेची मागणी करण्यात येत असते. अशा वेळेला शिधावाटप कार्यालयाकडून देखील हा दाखला मिळवण्यासाठी नातेवाईकांना शिधावाटप कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागतात. याला छेद देत शिधावाटप कार्यालय 49 फ या कार्यालयानं वैद्यकीय मदतीसाठी येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांना तात्काळ वैद्यकीय मदतीचे दाखले देत रुग्णांच्या मदतीला धावून जात असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात 41 फ शिधावाटप कार्यालय आहे. या कार्यालयात शिधावाटप अधिकारी सुरा डोंगरे यांनी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय मदतीसाठी येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांना अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्याच दिवशी दाखला देण्याच्या कटाक्षानं नियम पाळण्याच्या सूचना केल्या आहेत. त्यानुसार मागील 8 महिन्यात या विभागानं वैद्यकीय अर्ज प्राप्त झालेल्या 168 जणांना तात्काळ वैद्यकीय मदतीचे शासकीय दाखले देण्यात आलेत.
चव्हाण मॅडम, काय सांगाल, शिधावाटप कार्यालयामार्फत महात्मा फुले जन आरोग्य योजनेसाठी जे प्रमाणपत्र दिले जात आहेत, कशा पद्धतीने हा उपक्रम चालू आहे?
महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे दाखले आपल्याकडे जेव्हापासून ही योजना कार्यान्वित झालेली आहे, याच्या आधी या योजनेला राजीव गांधी योजना नाव होतं, त्यानंतर त्याचं नामकरण महात्मा फुले योजनेमध्ये झालेलं आहे. म्हणजे हे दाखले आपण पूर्वीपासूनच देतो आहे आणि ह्या दाखल्याकरिता आपल्याकडे शिधापत्रिकेचा ऑनलाईन नोंदी आपण घेतो. ज्या शिधापत्रिकेच्या ऑनलाईन नोंदी झालेल्या नाहीत अशा शिधापत्रिकाधारकांना कार्यालयात येऊन या योजनेचं प्रमाणपत्र घ्यावे लागतात. कधी कधी त्यांच्या शिधापत्रिका पण खराब असतात, प्रिंटिंग नंबर बरोबर दिसत नाही, म्हणून सुद्धा ते एक्सेप्ट करत नाहीत वैद्यकीय अधिकारी आणि त्याकरिता हे लोक आपल्याकडे दाखले मागायला येतात. तर या लोकांना, कारण हे लोक गरजू असतात, हॉस्पिटलमध्ये गरीब असतात, हॉस्पिटलमध्ये यांच्यावर लवकरात लवकर उपचार व्हावेत म्हणून यांना आपण प्राधान्याने त्याच दिवशी लवकरात लवकर तासाभरातच दाखले देतो. ते दाखले देण्याकरिता आपण त्यांच्याकडून एक अर्ज घेतो, शिधापत्रिकेची छायांकित प्रत, आधार कार्डाची छायांकित प्रत आणि हॉस्पिटलने काय क्युरी काढलेली आहे त्यासंबंधी ते हॉस्पिटलवाले एक दाखला देतात, तो दाखला आपण त्यांच्याकडून घेतो आणि लवकरात लवकर अभिलेख तपासून आपण त्यांना महात्मा फुले योजनेचा दाखला देतो. मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये आपण जवळजवळ 196 दाखले अशा प्रकारचे वितरित केलेले आहेत आणि त्याचप्रमाणे जानेवारी महिन्यातही इतकेच दाखले 200च्या जवळजवळ जातील आणि ही दरमहा निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.